आपण आलोय आता गुराळाकडं. गुराळच आहे ना? हाय. या खरेदी करायला आले उसाचं गुराळाची 10 किलो. चला, आपण जरा माहिती घेऊया त्याची. जा आजी, हात पकड. यो, खरंच की बाई, किती ढेप. हम्म. कसलं वास येतो राव. मोठे मोठे ढेप आहेत चांगले. किती किलोचे असतील या?
हे 5 किलोची का 10 किलोची?
हा, ते काळा गुळ आहे इकडं, इकडं पिवळा आहे.
केमिकल विरहित कोणतं असते, केमिकल विरहित. बिना केमिकलचा काळा.
इकडं तयार होतं, इकडं काकवी तयार होती काय?
हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना.
काकवी.
कशा आहेत सगळे?
काकवी. गुळ आहे.
स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
ए, तू भरतो. अच्छा.
तर आजचा ब्लॉग आहे एक नवीन आपण एका ठिकाणी व्हिजिट केलं होतं.
ते त्यात भरतं वाटतं त्या मोल्डमध्ये.
तर कुठे केलं होतं व्हिजिट ते तुम्हाला व्हिडिओचं थंबनेल वाचून समजलं असणार. तर आपण गेलो होतो गुळाच्या गुऱ्हाळात. सो आम्ही गेलो तर होतो एका लग्नासाठी, पण त्याच्यानंतर जाताना गाडीत एक काकांचे फ्रेंड होते, त्यांच्या पाहुण्यांचं हे गुऱ्हाळ होतं. तर तिथं थांबलो होतो आम्ही. गुळ पण घ्यायचा होता आणि बघायचं पण होतं कसं गुळ तयार होतो. आणि आम्ही गेलो तोपर्यंत हे काकवी येऊन गूळ तयार व्हायची प्रोसेस सुरू झाली होती. काकवी काय आम्हाला भेटली नाही. काकवी म्हणजे उसाच्या रसापासून जे काही उकळी फुटून गूळ तयार होतो, मेल्ट मेल्ट असलेला गूळ म्हणजे त्याला काकवी असे म्हणले जाते. आणि तीच काकवी पुढे जाऊन अशी जसं जसं थंड होईल तसं त्याचं गुळामध्ये रूपांतर होतं. हे पहा, ही ती काकवीच आहे. फक्त थोडंसं आधी गेलो असतो तर बॉटलमध्ये भेटली असती.
काय हे गुळच आहे का?
बऱ्याच जणांना माहिती असेल काकवी काय. चपाती वगैरे सोबत खातात, छान असते खूप. हे गुळापेक्षा ती जास्त हेल्दी असते असं म्हणतात.
ते बघ ते बघ, आजोबा तुला गुळ देतात. गुळ देतात, जा. घे.
तर आम्हाला तिथं गूळ पण टेस्ट करायला दिलं होतं. खूप छान चव होती. अगदी जिभेवर ठेवल्या ठेवल्या वितळत होता गूळ, इतका छान आणि soft गूळ होता.
केमिकल ऍड करतात का त्यात?
हे पहा, इकडे कंटिन्यू त्याला हलवण्याची प्रोसेस चालू आहे, जेणेकरून ते थंड होईल आणि घट्ट होईल.
त्यात भरायचं कसा?
मग मोल्डमध्ये मीडियम असं थंड झाल्यानंतर ना ते मोल्डमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देतात.
मोल्डमध्ये? त्याच्यात कसं भरायचं? हा गुळ.
तर
हा गुळ याच्यात कसं भरायचा?
आता तुम्ही हे बाकीचं जे काही साईडचं चित्र आहे, ते जे दृश्य आहे ते पाहून म्हणसाल किती.
सेट होने के बाद.
घाण आहे किंवा चप्पल घालून फिरतायत वगैरे. पण आता सांगायचं झालं तर इथं बघा, इथं पहा किती उकळी फुटती आहे ह्या गुळाला. तर ह्या अशा एवढ्या गरम ह्याच्यामध्ये बिना चप्पल घालता चालणं वावरणं शक्य नाही आहे. आणि जे काही ते हा झालं मेल्ट झालेला जो गूळ आहे तो अगदी गरम असतो आणि सगळ्यालाच माहिती आहे, ज्या गृहिणी आहेत वगैरे, गुळाला चटका बसलेला किती जोरात चटका बसतो. त्याच्यामुळं ते त्यांना चप्पल वापरायलाच लागते. पण ते त्यांनी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. ते तिथले चपला तिथंच यूज करतात. सो पाहिलं आम्ही डोळ्यांनी. आणि बाकीचं तर काय, थोडं चिकट असलं की आपल्याला कसं तरी होतं. ते तर कंटिन्यू त्यात असतात, त्याच्यामुळं काही गोष्टी होतात, आपल्याला वाटतात तशा किळसवाण्या, पण तिथं <laughs> त्यांचं रोजचंच आहे ते. सो खूप छान वाटलं पण. आणि गुळाच्या ढेपी पण भरपूर होत आहेत सेल करण्यासाठी. सो आम्ही 2 ढेपी घेतल्या. 10-10 किलोची होती, लहान 5 किलोची वगैरे नव्हती, पण एवढी काय लागणार नव्हती तरीही घेतली. दुसऱ्या एक मावशी आणि मायामध्ये घेतली 10 किलोची. आम्ही 5-5 किलो करून घेऊ परत. तर अशा प्रकारे एक छानसा छोटासा व्लॉग आणि तुम्हाला दाखवायला पण होईल म्हणलं की कशा प्रकारे गूळ तयार होतो. बऱ्याच जणांना माहिती देखील असेल, पण मी फर्स्ट टाईम पाहिलं, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. आणि गूळ गरम गरम बघा, गरम गरम देखील गूळ दिला होता. खूप गरम होता बरं का तो, इतका असं घट्ट झाला तरी एवढा गरम होता म्हणल्यावर तो जेव्हा मेल्ट पूर्णपणे मेल्ट असतो तेव्हा किती गरम असेल नाही का. हे पहा, अगदी खवा खाल्ल्यासारखं लागायचं नाही का, कुंदा वगैरे खवा असतो ना तसं टेस्ट लागत होती त्याची, खूप छान. तर निघालो आता आम्ही.
गुराळातनं. आमच्या दोघीत घेतलं अर्धा अर्धा. अर्धा अर्धा नाही हो, 5-5 किलो, 10 किलोची ढेपी. कोणाला पाहिजे असेल तर ॲड्रेस देते. आणि इकडं बॅक साईडला गुराळे.